नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पीक विम्याबद्दल एक नवीन जी आर आलेला आहे. तर त्यामध्ये पेरणीपासून तर काढणीपर्यंत शेतकऱ्यांना फक्त एकदाच भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. या संदर्भात या जी आर बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. तर आता जे की या जी आरमध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात जे की दोन हजार पंचवीस लेटेस्ट अपडेट आहे, तर जो काही जी आरनुसार पेरणीपासून तर काढणीपर्यंत शेतकऱ्यांना जे की पहिले टप्प्याटप्प्यानुसार इथं भरपाई मिळत होती, तर ते आता बंद होऊन फक्त शेतकऱ्यांना फक्त एकदाच भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. त्यामध्ये खरीप पीक विमा असो किंवा रब्बी असो, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की पीक विम्याची रक्कम ते एकदाच जमा होईल. तर स्क्रीनवरती तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, तर आता याचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा जी आर असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथे प्रधानमंत्री पीक विमा योजना यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता हा जो पीक विमा आहे ते तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, सरासरी तुमच्या उत्पन्नावर आधारित जे की तुम्हाला पीक विमा इथं तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तर जे काही आता सरासरीनुसार तुमच्या उत्पन्नानुसार जे काही आधारित उत्पादनाच्या आधारित तुम्हाला पीक विमा इथं तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा केला जाईल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथे ज्याची जे की इथं तुम्हाला लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं सर्वप्रथम तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, डेस्कटॉप साईड आहे की नाही चेक करून घ्यायचं आहे. तर या तीन आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता थोडं आपण झूम इन करून घेऊया. महा डीबीटी यावरती क्लिक करून तुम्ही लाभार्थ्याची निधीची यादी, वितरित लाभार्थ्याची यादी चेक करू शकता. योजनावरती क्लिक करून तुम्हाला इथं शेतकरी कॉर्नर कट्टा असं दिसेल. इथून तुम्ही शेतकऱ्यांची लेटेस्ट जी आर, त्याचप्रमाणे इथं वरती आल्यानंतर याची जी काही जी आर आहे ती इथं सर्व डिटेल्स तुम्ही इथून चेक करू शकता. त्याचप्रमाणे खरीप हंगामातील मोहीम कशा पद्धतीने राहणार आहे याची जी आर, याचा जो काही आता तुम्हाला सांगल्याप्रमाणे इथं जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर या याचप्रमाणे इथं नाशिक, सातारा, जळगाव, परभणी, धाराशिव, रायगड, बुलढाणा, जालना, अमरावती, बीड, नागपूर, रत्नागिरी, नंदुरबार, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, सिंधुनगर, त्याच नंतर अहिल्यानगर, पालघर, धुळे, पुणे, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, सांगली, सोलापूर, वर्धा, अकोला, लातूर, गोंदिया, वाशिम, गडचिरोली, चंद्रपूर, तर असे जे की यामध्ये जिल्हे आहेत. त्याचप्रमाणे इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता. ज्या त्याचप्रमाणे ते जी आरची लिंकसुद्धा इथं तुम्हाला जी आर बघायला मिळतील. तर खाली जे काही जी आर इथं आलेले आहे, तर इथून तुम्ही तुमचे जे काही जी आर आहे पीक विमा संदर्भात तुम्हाला याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तिथून तुम्ही तो जो जी आर आहे ते डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता भरपूर शेतकऱ्यांना इथं कमेंट्स आल्या होत्या की पीक विमा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, पीक विमा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर आता हा जो काही नवीन जी आर आलेला आहे तर त्या जी आरमध्ये तुम्ही आता जे काही आपल्याला एक रुपयामध्ये पीक विमा भरता येत होता तर तो आता पीक विमा आपल्याला एक रुपयामध्ये भरता येणार नाही आहे. तर आपल्याला आता पैसे भरूनच पीक विमा इथं भरावा लागणार आहे. तर त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो, तर आता सरासरी उत्पादनाच्या आधारित जे की तुम्हाला पीक विम्याची रक्कम एकदाच वर्षामधून मिळणार आहे. तर खरीप असो किंवा रब्बी पीक विमा असो, तर ते तुमच्या उत्पादनाच्या आधारित तुम्हाला पीक विमा इथं आता तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून तुमचा राहिलेला पीक विमा इथं तुम्हाला आता मिळवता येणार आहे. तर आता पेरणीपासून तर काढणीपर्यंत जे की तुमच्या सोयाबीन असो, कापूस असो, उडीद असो, मूग असो, जे की तुमची नुकसान झालेली आहे तर नुकसान भरपाई तुम्हाला हे एकदाच मिळणार आहे. तर ते जे की तुम्ही पेरणीपासून तर काढणीपर्यंत जे काही तुमची नुकसान भरपाई होईल ते तुम्हाला एकदाच एकदाच भरपाई तुम्हाला इथं मिळणार आहे. जे की नवीन जी आरनुसार जी आरची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. पीक विमा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायची नाही, जे की नवीन जी आर मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पीक विम्याचा फॉर्म दोन हजार पंचवीसचा कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्या कोणाला पीक विमा संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्यांना पीक विमा दोन हजार बावीसचा, तेवीसचा आणि चोवीसचा खरीप व रब्बी, त्याचप्रमाणे दोन हजार तेवीसचा खरीप व रब्बी जर मिळाला जर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ते तुम्ही एक काम केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम इथं डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.